फाशी झालीच पाहिजे. ठोंबरे को फाशी झालीच पाहिजे. खून के बदले
धरून त्यांची हत्या केलेली आहे. तो पंधरा दिवस फरार होता. पोलिसांच्या हाती त्यांच्या मागाशी धरून त्याला अटक केली पोलीस ठोंबरेला. आता आमचं म्हणणं असं आहे, जो अविनाश ढगे जे आहे त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे, कारण का तो त्यांचा जवळचा कर्मचारी आहे. म्हणून कपिल पिंगळेला न्याय मिळाला पाहिजे. कपिल पिंगळे अमर रहे. कपिल पिंगळे, कपिल पिंगळे, शिवराम ठोंबरेला, शिवराम ठोंबरेला, शिवराम ठोंबरेला. पोलीस ढगे, पोलीस ढगे, पोलीस ढगे.
नाही यायला पाहिजे त्यांनी. हे आमची पुरी कपिलची फॅमिली आहे, हे यायलाच पाहिजे त्यांनी.
बाहेरून दोन लाखाचा असू मोर्चा इथे थांबून फक्त आणि फक्त शिष्टमंडळ साहेबाला भेटायला जातं, साहेब बाहेर येत नसतात. त्याच्यात वेगळी प्रथा पाडू नका, अलग लक्षात
नाही नाही प्रथा पाडी तुम्ही देशातल्याच लोकांना भेटणार आहे, राज्यातल्याच लोकांना भेटणार भेटणार आहे.
नाही. आता जे आहे तुम्हाला सांगतो, साहेबाचा निरोप ऐका, साहेबाचा निरोप आहे की तुमचं पाच लोकांचं शिष्टमंडळ घेऊन या, तुम्ही तयार असेल तर मी घेऊन येतो, नसेल तर तुम्ही ठरवा.
याची प- याची साहेब येणार नाही तोपर्यंत
आम्ही इथंच थांबणार.
ठीक आहे,
लाट्या खाऊ, लाट्या खाऊ, तुम्ही मारा, आमचं रक्त अजून सांडवा, पण
अटकायसाठी नाही म्हणत, ऐका ना, बघा, तुम्ही
आपली इच्छा,
आम्ही इथून हलणार नाहीये.
आमच्या संरक्षणासाठी आहेत, आम्ही तुम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने आलेलो नाही.
आपली इच्छा.
आमचं म्हणणं काय आहे, आमचं काय प्रश्न आहे, हा आमचं काय दुखणं आहे ते कळावं, ते कळावं याच्यासाठी आलो, तुम्हाला त्रास देण्यासाठी आलेलो नाही.
कोण जात पोलीस हे पाठव. अहो तुमचं दुखणं तुम्ही सविस्तर शिष्टमंडळ तुम्ही सविस्तर हे करू शकता ना.
हा आम्ही तुम्हाला त्रास देण्यासाठी आलो नाही.
ऐका ना, ऐका, तुमचं शिष्टमंडळ मध्ये तुम्ही हे जे आम्हाला सांगताय ना, हे तुम्ही साहेबांना सविस्तर सांगू शकता बसून, तुमच्या काय असेल ते मागण्या सांगू शकता. ऐका, तिथे सांगू शकता.
साहेबांना या,
आणि तुम्हाला सांगितलं नंतर तुम्ही सीपी साहेबाची पण भेट घ्या, त्यांना पण सांगा, संपला विषय.
सीपी साहेबांना बी या म्हणा, सीपी साहेबांना सुद्धा या म्हणावं.
नाही, दोघंही इथे येणार नाही, येणार येऊ शकतात, येणार नाही.
येऊ शकतात, येऊ शकतात. ते ते जनतेसाठी आहेत साहेब, ते जन- त्यांना जनतेला भेट जनतेला भेटण्यासाठी प्रोटोकॉल काय
मी सांगतो, आम्हाला निरोप दिलाय ना त्यांनी, त्यांनी निरोप दिलाय पाच माणसांना घेऊन या, त्यांचा निरोप तुम्हाला मी सांगितलाय.
जनतेसाठी प्रोटोकॉल नाही हो, जनतेच्या सुविधेसाठी तुम्ही आहात, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आहेत.
जनतेचा सेवक कलेक्टर जे काही जनतेचा सेवक आहे तो जनतेपाशी यायला पाहिजे, यायला काय अडचण आहे त्याला?
कलेक्टर साहेब बाहेर या, कलेक्टर साहेब बाहेर या,
कलेक्टर साहेब बाहेर या.
आमचे पुढले मागण्या करा.
नाहीतर खुर्ची खाली करा.
काय मागणी आहे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण आलेले आहेत, एवढा मोठा
बाहेर हातात धरा तुमच्या. दोन मिनिटं भाई, दोन.
मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. आज कपिल सुदाम पिंगळे यांची हत्या झालेली आहे. ही हत्या करण्यामध्ये शिवराम ठोंबरे आणि पोलीस प्रशासनातले काही अधिकारी आहेत, गुरमे आणि अविनाश ढेगे. ठोंबरेंना अटक झालेली आहे, पण अटक करण्यामध्ये जर पंधरा वीस दिवसाचा काळ लागलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की ठोंबरेला इतक्या उशिरानं अटक करण्याचं कारण काय? महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा एवढी निष्क्रिय आहे का? साधनं नाहीत का? आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर औरंगाबादची पोलीस यंत्रणा करत नाही का? किंवा ठोंबरे सही सलामत याच्यामधून सुटावा आणि ठोंबरेला पाठीशी घालणारे जे काही अधिकारी आहेत गुन्हे शाखेतले ते बाहेर राहावेत, नामानिराळे राहावेत, या उद्देशाने ठोंबरेला अटक करण्यासाठी इतका कालावधी लावलेला आहे. बरं, ठोंबरेची हत्या का करण्यात आली? ठोंबरे एक मागासवर्गीय तरुण आहे. ठोंबरे सॉरी कपिल पिंगळे हा मागासवर्गीय तरुण आहे. सगळ्या समाजामध्ये जात पात धर्माचा विचार न करता सर्व सुखदुःखामध्ये गोरगरिबाला मदत करण्यामध्ये, बेकार पोरांना पोरांना कंपन्यामध्ये जॉब मिळवून देण्यामध्ये आणि सगळ्यांना सगळ्यांच्या अन्यायाच्या विरोधात लढण्यामध्ये तो आघाडीवर होता. गेल्या दहा पाच वर्षापासून त्याचं एक सामाजिक आणि राजकीय अस्तित्व तयार झालेलं होतं आणि त्याचं सामाजिक आणि राजकीय अस्तित्व खलास करण्यासाठी
आज तुम्ही रास्ता रोको केलेला आहे, सगळं जाम झालंय. आता प्रशासनाला तुमची नेमकी मागणी काय त्याच्यावर बोला.
प्रशासनाने, या इथल्या पोलीस यंत्रणेने, जिल्हा प्रशासनाने मुख्य आरोपी ठोंबरेला फाशी झाली पाहिजे याच्यासाठीची काय जी यंत्रणा आहे ती राबवावी. खालच्या पातळीवरून जर समाधानकारक चौकशी होत नसेल तर निश्चितपणानं हा तपास सीआयडी कडे देण्यात यावा. कपिल पिंगळेच्या कुटुंबाचं पुनर्वसन एक कोटी रुपयाचा मावेजा देऊन करण्यात यावा. कपिल पिंगळेचे लेकरं दोन दोन तीन तीन वर्षाचे आहेत, सहा सहा महिन्याचं लेकरू आहे, त्या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावे.
जर मागण्या मान्य झाल्या तर पुढचं पाऊल काय राहील?
निश्चितपणाने कपिल पिंगळे एकनाथ शिंदेची शिवसेना रांजणगावचा शहराचा अध्यक्ष असलेला नेता होता, परंतु या शिवसेनेच्या सरकारनं किंवा शिवसेनेच्या नेत्यानं या कपिल पिंगळेची साधी चौकशी सुद्धा केलेली नाही. आणि म्हणून आम्ही जर कपिल पिंगळेला न्याय मिळत नसेल तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन तीव्र करू, हा इशारा मी या ठिकाणी देत आहोत.
आपलं नाव सांगा.
मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन.
हत्या झाली पण किती कालावधी लागलेला यांना अटक?
तेरा पंधरा दिवसाचा कालावधी लागलेला अटक करण्यासाठी.
पंधरा दिवसानंतर पोलिसांना माहित होतं कुठे आहे.
पोलिसांना माहित आहे सगळ्या गोष्टी त्यांना.